लोकसेवक आणि लोकप्रतिनिधी दोघेही आपल्या समाजाचे प्रमुख घटक आहेत. एखाद्या लोकसेवकानं शासकीय नोकरीमध्ये असताना अपहार केला किंवा महाराष्ट्र सरकारनं, महाराष्ट्र शासनानं घालून दिलेल्या नियमांची पायमल्ली केली आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला, त्याला जर अटक झाली तर चोवीस तास, अठ्ठेचाळीस तास यापेक्षा अधिकचा काळ जर तो पोलीस कोठडीत राहिला तर त्याचं आपोआप निलंबन केलं जातं. पण हा जो सरकारी कर्मचाऱ्यांना, लोकसेवकांना लागू असलेला नियम आहे तोच निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना लागू आहे का? निवडून आलेला लोकप्रतिनिधी एखाद्या गुन्ह्यामध्ये अटक झाला तर त्याचं निलंबन होतं का? महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच घडली नाही अशी वाईट नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासाला कलंक लावणारी घटना कल्याण पूर्व मतदारसंघात घडली. भाजपाचे कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यात घुसून गोळीबार केला. म्हणजे कायदा तयार करणाऱ्यानं थेट पोलीस ठाण्यात घुसून कायद्याची पायमल्ली केली. त्यांना अटक झाली आहे, त्यांना जेल झाली आहे, त्यांना शिक्षाही होणारच आहे, पण त्यांची आमदारकी राहणार की जाणार? विधानसभेचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर गणपत गायकवाडांचं सदस्यत्व रद्द करणार, त्यांना निलंबित करणार? मंडळी नमस्कार, मी रवी आणि तुम्ही पाहताय Lantern Marathi. हाच महत्त्वाचा प्रश्न आहे ना हो. एखाद्या लोकसेवकानं एखादा गुन्हा केला किंवा एखाद्या गुन्ह्यामध्ये तो अडकला, एखादा त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला, त्याला अटक केली की आपोआप त्याच्यावर निलंबनाची कारवाई होते. आणि लोकप्रतिनिधीला जर अटक केलं तर त्याच्यावर मात्र निलंबनाची कुठलीच कारवाई होत नाही. त्याच्या एकूण प्रकरणाचा जेव्हा निकाल लागेल आणि त्या निकालात जेव्हा तो दोषी म्हणून आढळेल त्यावेळी त्याच्यावर कारवाई केली जाते. मात्र तोवर तर पाच वर्षाचा टेन्युअल पूर्ण होऊन जातो. अनेक लोकप्रतिनिधी असे वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये अडकलेले असताना कुठलीही कारवाई त्यांच्यावर होत नाही, त्यामुळे त्यांचं धाडस आपोआप वाढतं. नव्हे तर ही गणपत गायकवाडांचंच प्रकरण पहा ना, यापूर्वीही गणपत गायकवाड याच्या विरोधात अनेक गुन्हे दाखल आहेत, अनेक दखलपात्र गुन्हे दाखल आहेत. त्या दखलपात्र गुन्ह्यांमध्ये त्यांची प्रकरणं न्यायप्रविष्ट आहेत, काहींचा निकाल आलाही असेल, पण यापूर्वी त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीनं कठोर कारवाई झालेली नाही. त्यामुळे आपोआप धाडस वाढलं आणि थेट पोलीस ठाण्यात बंदुकीच्या फैरी झाडण्या इतकं बळ गणपत गायकवाड यांच्या ठिकाणी आलं. मंडळी, आपण महाराष्ट्राच्या विधिमंडळात एकूण आमदाराच्या निलंबनाचा इतिहास काय राहिलेला आहे, म्हणजे आमदारांचं निलंबन कशासाठी करण्यात आलं, काय कारणं असतात आमदाराच्या निलंबनाची, आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनानं घालून दिलेली जी एकोणीसशे एकोणऐंशीची नियमावली आहे ती काय आहे, आणि हे सगळं पाहिल्यानंतर गणपत गायकवाडांचं निलंबन होणार हा प्रश्न आपण महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्या हवाली करूयात. विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहाचं मिळून विधिमंडळ असतं आणि विधिमंडळाच्या या कामकाजामध्ये विधानसभेचे अध्यक्ष आणि विधिमंडळाचे सभापती हे सगळं कामकाज सुरळीत करत असतात. संसदेनं या दोघांनाही म्हणजे विधान परिषदेचे सभापती आणि विधानसभेचे अध्यक्ष या दोघांनाही विशेष अधिकार बहाल केलेले आहेत. या विशेष अधिकारांचा वापर करून, या विशेष अधिकारांचा अंमल करून एखाद्या सदस्याचं निलंबन किंवा एखाद्या सदस्याचं सदस्यत्व रद्द करण्याचा अधिकार सुद्धा या विधानसभेचे अध्यक्ष किंवा विधान परिषदेचे सभापती यांना आहे. म्हणजे रूल बुकमध्ये लिखित नसलेल्या काही नियमांच्या बाहेर जाऊन या विशेष अधिकारांचा वापर सभापती किंवा विधानसभेचे अध्यक्ष करू शकतात. आता सभागृहामध्ये एखाद्या लोकप्रतिनिधीचं, आमदाराचं निलंबन का केलं जातं? तर सभागृहाची प्रतिमा मलिन करणे, वेलमध्ये उतरून गोंधळ करणे, राजदंड पळवणे, आक्षेपार्ह भाषा वापरणे, कामकाजात सातत्यानं अडथळा निर्माण करणे, अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी आहेत रूल बुकमध्ये लिहिलेल्या आहे. या सगळ्या गोष्टींचा अंमल करून यांच्यावरती निलंबनाची कारवाई केली जाऊ शकते. यापूर्वी सभागृहामध्ये ज्या ज्या आमदारांचं निलंबन झालंय त्याचा इतिहास काय सांगतो? म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातलं जे पहिलं निलंबन झालं होतं ते कशासाठी झालं होतं? एकोणीसशे चौसष्ट साली सभागृहामध्ये अध्यक्षाच्या दिशेनं पेपरवेट भिरकावून फेकून मारल्याबद्दल सन्माननीय जांबुवंतराव धोटे यांचं निलंबन करण्यात आलेलं होतं. एकोणीसशे सहासष्ट साली सीमा प्रश्नावर सरकारला घेर घेरणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाच्या वीस आमदारांवर एकाच वेळी निलंबनाची कारवाई करण्यात आलेली होती. एकोणीसशे सदुसष्ट साली त्रेचाळीस आमदारांचं निलंबन करण्यात आलेलं होतं. एकोणीसशे त्र्याहत्तर साली शेकापच्या सत्तावीस आमदारांना सभागृहातून निलंबित केलं गेलं. त्याचं कारण होतं दुष्काळ प्रश्नावरती सरकारला धारेवर धरलं, सभागृहात गोंधळ घातला अशी सबब सांगून शेकापच्या एकूण सत्तावीस आमदारांना निलंबित करून टाकण्यात आलं होतं. एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालची गोष्ट आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली एकूण सतरा आमदारांना निलंबित केलं होतं. कारण काय होतं, महाराष्ट्रात तयार झालेली जी रॉकेल टंचाई आहे ती कशी कृत्रिम आहे आणि त्याच्या पाठीमागं कसा हेरफेर चालू आहे या सगळ्या मुद्द्यांवरून सरकारला शेकापच्या आमदारांनी घेरलं होतं, म्हणून सतरा आमदारांचं निलंबन करण्यात आलं. एकोणीसशे पंच्याऐंशी साली शेकापच्या तेरा आमदारांना निलंबित केलं होतं आणि त्यावेळेसचा विषय होता ज्वारी खरेदी.
लोकहिताच्या प्रश्नासाठी सभागृहात सरकारला धारेवर धरणाऱ्या लोकप्रतिनिधींना निलंबित करण्याचा राजकीय इतिहास खूप मोठा आहे. लोकहितासाठी सरकारला भांडणाऱ्या लोकप्रतिनिधींना निलंबित केलं जात असताना लोकांवर थेट बंदुकीच्या गोळ्या झाडणाऱ्या आमदाराला निलंबित करणार की नाही राहुल नार्वेकर? आता लोकप्रतिनिधींसाठी वेगळा कायदा आणि लोकसेवकांसाठी वेगळा कायदा असं असण्याचं कारण काय? महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशी असं नियमावली आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी. एकोणीसशे एकोणऐंशी साली ती तयार करण्यात आलेली आहे. ही जी नियमावली महाराष्ट्र शासनानं घालून दिलेली आहे त्याच्या विरोधात वर्तन करणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्याच्या विरोधात निलंबनाची कारवाई केली जाते. म्हणजे कार्यालयामध्ये मद्यपान करू नये, वेळेवर यावं, वरिष्ठांचा अवमान करू नये, सामाजिक किंवा राजकीय चळवळीमध्ये भाग घेत असताना वरिष्ठांची परवानगी न घेता जाऊ नये, कुठे फोटो काढावा, कसा काढावा, कुठे पाठवावा, या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये उहापोह आहे आणि कायद्यानं घालून दिलेल्या सगळ्या पद्धतींचा काटेकोरपणे अंमल करावा, कायद्याच्या चौकटीच्या बाहेर अजिबात जाऊ नये. अटक झाल्यानंतर निलंबित केलं जातं आणि सुरुवातीच्या नव्वद दिवसापर्यंत अशा कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के वेतन बहाल केलं जातं. नव्वद दिवसांमध्ये देखील हे प्रकरण जर संपलं नाही तर तिथून पुढच्या दिवसांमध्ये पंच्याहत्तर टक्के वेतन दिलं जातं आणि जर निकाल विरोधात लागला तर आर्थिक दंडाची तरतूद आहे किंवा वेतन वाढ रोखण्याची तरतूद आहे किंवा नोकरीमधून शासकीय सेवेमधून कायमस्वरूपी बरखास्त करण्याची सुद्धा याच्यामध्ये तरतूद आहे. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याला जर अटक झाली तर त्याचं निलंबन होतं आणि स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणून घेणाऱ्या आमदारांचं, खासदारांचं जर एखाद्या गुन्ह्यामध्ये नाव आलं, त्यांना अटक झाली, त्यांना पोलीस कोठडी मिळाली तर त्यांचं मात्र निलंबन होत नाही. प्रकरणाचा निकाल लागल्यावर म्हणजे त्यांच्या एकूण आमदारकीचा खास खासदारकीचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्यांच्यावर कारवाईचे आदेश येतात. महाराष्ट्रात अशी किती उदाहरणं आहेत की गुन्हा दाखल झाला म्हणून एखाद्या लोकप्रतिनिधीचं सदस्यत्व निलंबित केलं गेलं किंवा रद्द केलं गेलं. म्हणून तर यांचं धाडस वाढतं, म्हणून तर गणपत गायकवाडांचं धाडस वाढलं आणि हातामध्ये पिस्तूल घेऊन पोलीस ठाण्यात जाऊन एखाद्याच्या विरोधात गोळ्या झाडण्याची धमक गणपत गायकवाडांनी दाखवली. आता त्यांना अटक तर झाली आहे, जेल सुद्धा झाली आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय नार्वेकर साहेब गणपत गायकवाडांचं सदस्यत्व निलंबित करणार, रद्द करणार का, याकडे आता आपल्याला पाहायचं आहे. आपल्याला काय वाटतं, नार्वेकरांनी हातात बंदूक घेऊन पोलीस ठाण्यात दंगा करणाऱ्या आमदाराला निलंबित करावं? आपल्या प्रतिक्रिया सुद्धा आवर्जून Lantern Marathiच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थांबू आपण आता इथे.